शहापूर तालुक्यातील शिरगाव गावातील अतिशय गरीब कुटुंबातील कुमार वेदांत रॉयल भोईर हा मुलगा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास शिरगाव येथून हरवला आहे. त्याचे वय सोळा वर्ष असून रंग काळा सावळा आहे. उंची साडेपाच फूट अंदाजे. अंगावर निळ्या रंगाची टी शर्ट असून त्यावर गिरनार चहाची ॲड आहे. मागे रॉयल कप टी असे लिहिलेले आहे आणि काळ्या रंगाचे ट्रॅक पॅन्ट त्यांनी चढवलेली आहे. तसेच डाव्या हाताला ऑपरेशन केलेल्या टाक्यांची मोठी खूण त्याच्या हातावर आहे. सदर मुलगा हा बारा जानेवारी रोजी मुंबई नाशिक महामार्गाजवळील आसनगाव येथील गुरुद्वारा या ठिकाणी सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून आला होता, अशी माहिती मुलाचे पालक रॉयल भोईर यांनी दिली आहे. या संदर्भात किन्हवली पोलीस स्टेशन येथे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मिसिंग तक्रार दाखल केली आहे. सदर युवक कोणाला दिसल्यास त्यांनी त्र्याऐंशी नव्वद चौऱ्याण्णव तेहतीस झिरो आठ, ब्याऐंशी झिरो शहाऐंशी त्र्याऐंशी सातशे पासष्ट या नंबरवर किंवा किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधावा. News reporter Deepak Chande, Mashal news network.